नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. उत्तर प्रदेशात गुन्हेगारांच्या बेकायदेशीर घरांवर पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून बुलडोझर फिरवून घर जमीनदोस्त केलं जातं. गुन्हेगारांची नांगी मोडून काढण्यासाठी योगींचा हा पॅटर्न आता पुण्यात राबवण्याची तयारी पोलिसांनी केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली आहे. उत्तर प्रदेशात गंभीर गुन्ह्यामध्ये गुन्हेगार आढळून आला की त्याच्या घराची माहिती काढली जाते. स्थानिक प्रशासनाच्या परवानगीशिवाय घराचे बांधकाम केलेले असेल तर बुलडोझर लावून ते पाडलं जातं. देशभरात ही बुलडोझर कारवाई चांगलीच गाजतीये. पुण्यात गुन्हेगारांनी हद्द केली असताना त्यांच्यावर घरातूनच नियंत्रण व्हावे यासाठी बुलडोझर पॅटर्न राबवण्याचा निर्धार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केला आहे. याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले की गुन्हेगार बदमाश असतील तर पोलीस शरीफ नाहीत हे आम्ही दाखवून देणार आहोत. गुन्हेगारांनी त्यांची घरे जर बेकायदेशीरपणे बांधली असेल तर त्या घरांवर बुलडोझर चालवलं जाईल. पोलिसांनी याची माहिती संकलित करण्यास सुरुवात केली आहे. नियमांच्या चौकटीत राहून ही कारवाई करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.